श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तर आज आपण पाहणार आहोत सायंकाळचं रुटीन काय आहे. दिवा पाहुणी लक्ष्मी येते घरी. तर बघा, ही माझी सुरुवात होते. इथे कपडे वगैरे मी काढून घेते, कपड्यांच्या घड्या वगैरे मी व्यवस्थित घालून घेते. लहान असताना काय व्हायचं ना, कपडे दोरी ओढून काढायचे शाळेतून आले की आणि तसे ते तसे कोंबून द्यायचे. तर माझी आजी मला खूप ओरडायची आणि व्यवस्थित त्याच्या घड्या वगैरे घालून ठेवायच्या, नीट ठेवायच्या आणि नंतर नंतर उलट्या मी घड्या घालून ठेवायची. तर म्हणायचे त्याच्या सरळ काढायचे कपडे आणि नंतरच घड्या घालायच्या. अशा नाही. तेव्हापासून या लहान असल्यापासून या छोट्या छोट्या सवयी लागलेल्या आहेत. तेव्हा आपल्याला कळत नसतं, तेव्हा असं आपल्याला असं वाटतं की अरे आपले घरचे का नेहमीच आपल्याला ओरडतात, पण ते चांगल्यासाठी आपल्याला ओरडत असतात. हे लग्न झाल्यानंतर आपल्याला कळतं, त्याशिवाय आपल्याला हे कळत नसतं. तर इथे व्यवस्थित कपडे घड्या घालून ठेवते, म्हणजे ज्यांचे त्यांचे सकाळी लवकर भेटतील. आणि इथं हे बेडसेट व्यवस्थित करून घेते, कारण की दुपारची मी ह्याच रूममध्ये बसत असते. माझे एडिटिंग वगैरे काही असेल तर मी इथेच बसून करते आणि जर मला आराम पण करायचा असेल तर मी ह्याच रूममध्ये आराम करत असते. आणि हा मी रोज आराम करते स्वतःसाठी, कारण की नेहमी स्वतःला गुंतवून नाही जायचं घराच्या कामामध्ये. आपल्या स्वतःसाठी तरी थोडा तरी वेळ द्यायला पाहिजे, दिवसातून एक तास तरी किंवा अर्धा तास तरी मिनिमम. तर उशा ना ह्या व्यवस्थित नाही बसत त्या कवरला, कारण की त्या घरी बनवलेल्या उशा आहेत म्हणून त्याच्या लूज पडतात. आणि इथे काही भांडे माझे हे लावायचे राहिले आहेत, थोडेसे अगोदर लावून घेतलेत मी, थोडे हे राहिले होते. आणि बघा, हे खूप महत्त्वाचं आहे माझ्या घरामध्ये चहा, आणि सगळ्यांच्याच असेल मे बी. तर चहाशिवाय माझ्या मिस्टरांचा दिवस असो किंवा संध्याकाळची वेळ असो ही सुरू होत नाही. त्यांना चहा देते आणि तिथेच माझ्या कामाची मला पोचपावतीसुद्धा भेटते.
Thank you.
आणि त्यांच्या चेहऱ्यावर बघून तुम्हाला कळेल की चहा कसा झाला आहे तो. इथेच त्यांचं काम. आणि ही सुद्धा बेडसेट व्यवस्थित करून घेते. म्हणजे मैत्रिणींनो, हे बेडसेट ना मी फ्लिपकार्टवरून मागवलं होतं जेव्हा सेल चालू होता. त्याचा कपडा पण खूप छान आहे आणि छान आहे, हे दिसायला पण खूप सुंदर आहे. जेव्हा सेल चालू होतं तेव्हा मागवलं होतं. आणि इथे माझे मिस्टर काम करत असतात आणि सारखे त्यांचे काही ना काहीतरी कॉल चालू असतात, म्हणून शक्यतो मी जास्त कमी आवाज करण्याचा प्रयत्न करत असते ह्या रूममध्ये. तर इथे थोडंसं मी स्वतःसाठी पण टाईमपास करत असते, आरशामध्ये बघत असते. स्वतःला बघायला पाहिजे आरशामध्ये दिवसातून दोन तीन वेळा तरी, कारण की बरेच जण असे आहेत की आरशामध्ये वगैरे पण बघत नसतात, अरे आज मला वेळच नाही भेटला. पण स्वतःसाठी एकदा तरी आरशामध्ये, दोनदा तरी आरशामध्ये बघायचं. आणि मी बघते वेळ काढून. आणि मग सगळीकडचे लाईट वगैरे ऑन करून घेते. आणि बघा, हा असा पसारा पडलेला असतो.
हा पसारा वगैरे सगळं आवरून घेते व्यवस्थित, कारण की कधी पण कोणी आपल्या अचानक घरी आलं तर आपला पसारा दिसायला नको घरचा, आणि मग अशीच सवय लागून जाते घरच्यांना पण कुठे पण काही पण पसारा ठेवण्याची वगैरे. तर आपण ह्या सवयी त्यांना लावलं तर जास्त पसारा होत नाही. ते सगळं व्यवस्थित करून घेते. आमच्या सोफ्यामध्ये ना कवर असं व्यवस्थित असं त्यामध्ये बसलं जात नाही, म्हणून त्याला जरा जास्त मेहनत लागते. तर ह्या सगळ्या सवयी ना लहानपणी लागलेल्या आहेत, त्या अजूनही आहेत. तर बघा इथे व्यवस्थित हे केलं, बघा फक्त रिमोट आणि तेच पडलेलं होतं, पण तेच काढलं तर किती छान आता दिसत आहे. आणि आता मी ही चेअर मा जे व्हिडिओ तुम्हाला दिसत आहेत ह्या चेअरमुळे ते व्हिडिओ दिसत आहेत, कारण की याची मागची एक खूप मोठी गोष्ट आहे ती मी तुम्हाला सांगेल. ही चेअर आहे आणि अजून एक वस्तू आहे, तर ती नंतर कधीतरी तुमच्यासोबत शेअर करेल. चला आता ह्या पण इथला जो काही पसारा आहे छोटा मोठा तो सगळा मी तिकडे नेऊन ठेवते. आणि जेव्हा काही घरातले पसारा वगैरे करतात तर तेव्हा मी त्यांना बजावून सांगत असते की जास्त पसारा करत नाही, जिथली वस्तू तिथे ठेवायची. आणि त्यांना पहिल्यापासूनसुद्धा सवय आहे, मा-, माझ्या मिस्टरांना पहिल्यापासून त्यांना सवय आहे जिथल्या गोष्टी तिथे ठेवण्याच्या, पण कधीतरी होत असतं. आणि मी आता सगळीकडे झाडू मारून घेते, अगोदर गॅलरी झाडू मारून घेते आणि नंतर सगळं घर झाडू मारून घेते. मी लहान म्हणजे लहान दहावीपर्यंत पण मी ना झाडू मारणं, पाणी हे पाणी भरणं आणि भांडे वगैरे घासणं, घर टापटीप ठेवणं हेच काम मी अगोदर करत होते लहानपणी. स्वयंपाक मी खूप उशिरानंतर करायला लागले. दहावीच्या नंतरपासून मी स्वयंपाक करायला लागले. त्याच्या अगोदर मी स्वयंपाक करत नव्हते. कधीतरी आई नसेल म्हणजे आजी नसेल तर मी स्वयंपाक वगैरे करायची, नाही तर दहावीच्या नंतर मी ते पण कधीतरी स्वयंपाक करायची, नाही तर माझ्या मामी आणि माझी आजी स्वयंपाक करायची. दोघी पण उत्तम स्वयंपाक बनवतात, खूप छान बनवतात आणि त्यांच्यापासून नंतर मी शिकले स्वयंपाक बनवणं. स्वयंपाक बनवणं हे खूप नंतर मी आईकडे आल्यानंतर शिकलेली आहे. सगळीकडे व्यवस्थित झाडून घेते. मला ज्या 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 काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत हे सगळं मी माझ्या आजीकडून शिकले आहे.
इथे बघा माझं आवरून झालेलं आहे.
आणि झाडू वगैरे माझा मारून झालेला आहे.
थोडंसं केस वगैरे विंचरून घेते, फ्रेश होते, म्हणजे आपल्यालाही छान वाटतं आणि जो आपला थकवा असतो तो सुद्धा दूर होतो.
आणि त्यानंतर बघा इथे मी छो थोडासा मेकअप केला आहे,
तर आता मी देवपूजा करून घेते, जास्त उशीर नाही करत आता.
कारण की मेकअप केल्यानंतर फ्रेश वाटतं आपल्याला स्वतःला पण, म्हणून करायचा.
चला
आणि हे जे कवच आहे छोटंसं त्यात पाणी वगैरे भरून ठेवते. आणि आता इथे पूजेच्या तयारीला लागते. छोटीशी रांगोळी वगैरे काढून घेते. एवढी काही छान येत नाही, पण छोटीशी आपली जशी जमेल तशी मी काढत असते. तर चला जास्त वेळ न घेता आता आपण पूजेला सुरुवात करूयात. तर ही असते सायंकाळची वेळ. सायंकाळच्या वेळी माझी आजी म्हणायची, दिवा पाहून लक्ष्मी येत असते घरामध्ये, तर नेहमी दिवा लावायचा.
आणि हा आपल्या प्रत्येकावर झालेला संस्कार असतो दिवा लावणं. ज्योत दिवा ज्योत देवाजवळच नाही तर आपल्या मनातही प्रकाश पाडते. तिचे चैतन्य आपल्या मना आपल्याला अनुभवता येते. आणि जी ज्योत असते तिच्याकडे पाहून जर आपण शांतपणे उभं राहिलो ना तर एक मनामध्ये वेगळंच असं म्हणजे असतं ना, मन शांत असं होत असतं. हा अनुभव तुम्ही घ्या. हा अनुभव मी प्रत्येक वेळेस नेहमी घेत असते. आणि जेव्हा पण तुमचं म्हणजे असतं ना, तुम्हाला कसं तरी होतं आहे, मूड ऑफ होते वगैरे, देवपूजा करा, खूप छान वाटतं. खरंच ॲक्च्युली खूप छान वाटतं. आणि इथे माझ्या बॅकग्राऊंडला समर्थांची आरती असेल, तारक मंत्र असेल किंवा गणपतीची आरती वगैरे असेल ते चालू असतो. दिवा हे अग्नित्वाचे प्रतीक आहे. त्यातून जिवंतपणा, कृतिशीलता आणि बुद्धिमत्ता, साहस या गोष्टी दिसून येतात आपल्याला. आणि दिव्यामुळे तुम्ही ऐकलंच असेल, दिव्यामुळे अंधाराचे साम्राज्य नाहीसे होते. मला तरी खूप तर इथे तुळशीपाशी सुद्धा दिवा लावून घेते. तुळशीच्या कुंडीमध्ये नाही लावत, बाहेर लावते, नाहीतर मग तुळस जळते लवकरच. त्यामुळे इथे बाहेरच ठेवून घेते, कुंडीच्या जवळ ठेवून घेते.
आणि इथे बघा माझी पूजा करून झालेली आहे. छोटीशी रांगोळी काढते मला जशी जमेल तशी. तर आपलं रुटीन जर असं असलं, देवपूजा वगैरे असेल सायंकाळच्या वेळेस आपल्या घरामध्ये, तर आपलं नेहमी आपल्या घरामध्ये लक्ष्मी नांदेल, नेहमी देवीचा वास आप सहवास आपल्या घरामध्ये राहील. आजी अशी माझी आजी मला नेहमी सांगायची आणि त्याच सवय आहेत. स्त्रियांनी संध्याकाळच्या वेळेस लोळू नये, झोपू नये, घरामध्ये आळस आणू नये. संध्याकाळच्या वेळेस जर आपण हे काम केलं तर आपला अगदी नंतरचा जो वेळ असतो, संध्याकाळच्या नंतरचा स्वयंपाक वगैरे, हे आपण एकदम फ्रेश आणि टवटवीत राहून करत असतो. ह्या छोट्या छोट्या सवय असतात. जर आपल्याला पूजा नाही करून झाली तर आपण हात जरी जोडले ना देवासमोर, कित्येक वेळा मी नुसते हात पण जोडत असते देवासमोर, पूजा माझे मिस्टर करत असतात, तो खूप छान आणि प्रसन्न असं वाटतं. आणि तिकडे स्वामींचा तारक मंत्र चालू आहे, आरती वगैरे चालू असते. जोपर्यंत माझा स्वयंपाक वगैरे होत नाही तोपर्यंत मी चालू ठेवत असते कधी कधी, की मग गणपतीची आरती वगैरे असो, हे आम्ही ऐकत असतो नेहमीच. तर चला आता पुढच्या व्हिडिओला सुरुवात करत आहे.
आणि इथे बघा काही चहाची भांडी आहेत, हे हे मी घासून घेते. म्हणजे नंतर कसं जास्त लोड नाही होत आपला जेवणाची भांडे, स्वयंपाकाची भांडे, ते थोडे थोडे घासले की मग संध्याकाळी आपल्याला थोडेच भांडे राहतात घासायला आणि चिडचिड पण आपली होत नाही आणि भांडे पण थोडेच पडतात. आता चला स्वयंपाकाला लागते. तर इथे मी आज बेसन बनवणार आहे.
तर मी कोणची पण भाजी जेव्हा बनवायची असेल ना ती अगोदर बनवून ठेवते आणि चपात्या नंतर बनवते. म्हणजे अशी भूक लागली तर आपल्याला दोन मिनिटात चपात्या बनवता येतात. भाजी आपली तयार झाली असेल की जास्त काही टेन्शन राहत नाही. तर साध्या पद्धतीचं मी इथं बेसन बनवते. तुम्ही कोणत्या पद्धतीने बनवता मला नक्की कमेंटद्वारे कळवा. आम्ही असंच बेसन बनवतो. तेल गरम झालं की त्यामध्ये जिरे मोहरी टाकायची, कांदा टाकायचा, मिरची टाकायची, छान थोडंसं फ्राय करून घ्यायचं आणि मग नंतर आपलं टोमॅटो टाकायचं. बरेचसे जण टोमॅटो टाकत नाहीत आणि बरेचसे जण टाकतात, पण प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते. आणि नंतर मी कढीपत्ता टाकून घेते, कारण कढीपत्ता अगोदर टाकला तर कढीपत्ता जळतो. तर मैत्रिणींनो, रोज सं सकाळ संध्याकाळी अर्धा तास जरी दिवा लावला ना देवासमोर तर आपल्या घराची जी नकारात्मक आहे ती बाहेर जाते आणि सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये येत असते. तर बघा इथे व्यवस्थित आता हे फ्राय झालेलं आहे. हळद टाकून घेते थोडीशी. आणि बेसन मला फार आवडतं, माझ्या मिस्टरांना पण आवडतं. तुम्हाला बेसन आवडतं का? बेसन भात किंवा बेसन भाकरी नक्की कमेंटद्वारे कळवा आणि कमेंट करत जा, कारण की कमेंट केल्यानंतरच कळेल की बाबा माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतात की नाही आवडत. तर बघा इथे टाकून घेते आणि फेटून घेते व्यवस्थित, तर नाहीतर गाठी होतात. अगोदर मी छान फेटते ना बेसन पीठ व्यवस्थित पाण्यामध्ये हे करते, गाठी फोडते आणि नंतर टाकते, म्हणून मला नंतर जास्त फेटायला मेहनत नाही लागत आणि गाठी काही अजिबात होत नाही तिथे. आता ही साईडला ठेवून देते. आणि ना भाजी झाली की माझे जरा जास्त भांडे पडतात म्हणून मी पटकन घासून ठेवते, म्हणजे जेवणानंतर जास्त लोड नको, कारण की एकदा जेवण झालं ना थोडंसं आपल्याला असं कंटाळा यायला लागतो, म्हणून अगोदरच काम पटापट करून घेतले ना वेळेत तर मग नंतर काय आपल्याला आळस येत नाही आणि मग रात्रभर आपल्याला ते भांडे ठेवण्याची गरज पडत नाही. थोडे असले की आपण स्वतःहून पटकन घासून घेतो. आणि इथे चपात्या बनवून घेत आहे. जेवण बनवून आता इथे सगळं तयार आहे. थोडी सकाळची भाजी उरली होती ती पण घेतली. भाज्या कधीच टाकून देत नाही, कारण की आपण त्यासाठीच मरमर करत असतो. आणि इथे बघा चपाती, बेसन आणि कांदा आणि थोडंसं गाजर आहे. साधं जेवण आहे आपलं. तर कसं तुम्हाला आवडतं का बेसन भाकरी नक्की कमेंटद्वारे कळवा. आणि इथे बघा माझे सगळे भांडे वगैरे घासून झाले. हे रात्रीचं रुटीन आहे. रात्रीच्या रुटीनचा वेगळा व्हिडिओ आहे, तो नक्की जाऊन पहा, लिंक मी तुम्हाला देईल. तर हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटद्वारे कळवा आणि व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज प्लीज कमेंट करा. चला पुन्हा एकदा भेटत नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.